अर्थे यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
आपण घरी बनवतो, सगळ्या प्रकारच्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. आपण जसं कापूस वगैरे लावतो तेव्हा सगळ्या प्रकारचं फवारणी, बियाणं कसं चांगलं बघतो आपण. बोलू नका रे पोरांनो, बोलू नका. अक्षय, बोलू नको. आपण बघा, शेतामध्ये खत, पाणी, सूर्याचं ऊन, सगळ्या प्रकारचा उपयोग करतो, तेव्हा आपल्या शेतात कापूस, शेंगा जे उत्पन्न असतं ते चांगलं येतं. मग आपलं शरीर बी चांगलं राहायला पाहिजे, म्हणून सगळ्या प्रकारच्या भाज्या, कडधान्य, फळभाज्या, पालेभाज्या, नंतर मग सगळ्या प्रकारची फळं प्रत्येक सीझनमध्ये, जास्त नाही, पावशेरभर जरी आणलं तरी आपण सगळ्या कुटुंबाने एक एक फोड खाल्ली फळाची तरी आपल्याला त्याचे विटामिन मिळतात. आणि जर सगळ्या प्रकारच्या डाळी खात, बोलू नका, ऐकून घ्या, गप्पा नका मारू, जेवता जेवता बोल, खात जा. आपल्याला डिश मधलं संपवायचंय, संपवा. सगळ्या प्रकारच्या डाळी एकत्र करायच्या आणि त्याचे डोसे बनवायचे, दशम्या बनवायच्या, जेणेकरून सगळ्या डाळी पोरांच्या पोटात जातील. सगळ्या भाज्या आणायच्या आणि त्या भाज्यांची एकत्र एक भाजी, पावभाजी बनवतो ना, तशी पाव नाही आणायची, पोळी सोबत भाजी खायची. मग जेवण झाल्यावर कंटी अर्धा लिंबूची फोड खायची. का बरं खायची? म्हणजे आपण जेवण करतो त्याच्यातले, अक्षय बोल नको. जर आपण जेवण केलं तर त्याच्यातले 50% विटामिन, म्हणजे 100 रुपयाची नोट असते, 50 रुपयाची नोट पोटमा जास असं धरल्या. आणि जर आपण लिंबू पिळा त्यानावर किंवा मग भाजीमा म्हणा किंवा मग ग्लासमा, बोलू नको रे बेटा, करण बोलू नको. तर आपण अर्धा ग्लास पाण्यामध्ये लिंबू पिळून पिऊन घ्यायचं. मग जर लिंबू पिळून खाल्ला तर 100 रुपयाची नोट जसं पोटात जाईल, म्हणजे खाल्लेल्या अन्नातलं 100% विटामिन आपल्या पोटात जातात. म्हणून रोज लिंबू खायचा. आणि आपण म्हणतो पुढे जाऊन मूलबाळ होत नाही, लहानपणापासून आंबट पण थोडंफार चालू ठेवायचं. उशिरा होतो. ताई, कल्पना ताई सांगते. खाऊन घ्या, बोलू नका. म्हणून सगळ्या प्रकारचे विटामिन जायला पाहिजे. लिंबूची फोड खाल्ल्यानंतर रोज एवढा गुळाचा खडा खायचा. आपलं जर रक्त चांगलं राहिलं तर आपल्याला 100% आजार होत नाही. झाला झाला चुकीने एखादा होतो, पण लवकर कव्हर होतो. म्हणून रोज गुळाचा खडा खायचा. आठवण करून पोरांच्या ताटात पण वाढायचा आणि आपण स्वतः खायचा. बघा, जेव्हा आपण रक्त मोजतो ना, तेव्हा 5 पॉईंट, 6 पॉईंट असं रक्त निघतं. आपले डोळे पांढरे दिसतात. असं दाबून बघायचा, आपला हात दाबून बघायचा. जर लगेच लाल झाला तर आपलं रक्त 10च्या पुढे असेल आणि असा पांढरा पांढरा राहिला तर मग आपल्याला रक्त कमी असतं. म्हणून आपलं रक्त वाढलं पाहिजे, त्याच्यासाठी गुळाचा खडा रोज खायचा. आणि जर आपली परिस्थिती चांगली असेल तर खजूर खा, काळे मनुके खा, शेंगदाणे आणि गूळ सोबत सोबत खायचा. जे बारके पोरं असतात त्यांच्या मम्मी पप्पांनी शेंगदाणे, गूळ, फुटाणे, काळे फुटाणे खायचे. कारण दुकानावर कुरकुरे, बिस्किट खाण्यापेक्षा मुरमुऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू असं खायचं असतं, त्याच्याने रक्त वाढतं. तुम्ही सगळेजण आलात, जेवलात, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता आपण स्त्री शक्ती ॲपमध्ये, मोबाईलमध्ये भरून घेऊ आपण.